नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती 2023 बाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, पवित्र पोर्टलमार्फत 21 फरवरीला एक प्रसिद्ध पत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर तसेच तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्राची गरज राहणार आहे त्याची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अगोदर प्रसिद्ध पत्रक बघा. पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत असलेली शिक्षक भरती ही शासनाच्या प्रचलित तरतुदीनुसार करण्यात येत आहे. या पदभरतीसाठी पात्र उमेदवाराकडून दिनांक 14 फरवरी अखेर प्राधान्यक्रम लॉक करून घेण्यात आले आहेत. बघा, हे महत्त्वाचं आहे. उमेदवाराच्या अध्यापनाच्या विषयाचे गट, माध्यम तसेच अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये प्राप्त गुण म्हणजे टेटचे तुमचे गुण, उमेदवारांनी लॉक केलेले प्राधान्यक्रम व त्या त्या व्यवस्थापनाकडे उपलब्ध असलेले आरक्षण, विषय इत्यादी बाबीची संगणकीय आज्ञावलीचे परीक्षण करण्याची कार्यवाही सुरू आहे. लक्षात ठेवा. नंतर संगणकीय आज्ञावलीचे परीक्षण कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर नियुक्तीसाठी शिफारस पात्र उमेदवाराची, लक्षात ठेवायचं, सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येईल. तर मित्रांनो, जे विद्यार्थी पात्र होईल त्याची गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर केली जाणार आहे. लक्षात ठेवायचं, गुणवत्ता यादी तुम्हाला पोर्टलवर प्राप्त होणार आहे. सदरची प्रक्रिया अत्यंत पारदर्शीपणे सुरू असून उमेदवारांनी शासनाच्या या पदभरती प्रक्रियेत कोणत्याही अफवांना बळी न पडता प्रशासनास सहकार्य करा. तर बघा, जर तुमचं नाव यादीमध्ये आलं तर अशा प्रकारे तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे. बघा, पवित्र पोर्टल शिक्षण सेवक प्राप्त यादीनुसार कागदपत्रे पडताळणी प्रपत्र, तुमचं या ठिकाणी नाव असणार आहे, तुमचा मोबाईल नंबर असणार आहे, तुमचं माध्यम या ठिकाणी असणार आहे, तुमचा ईमेल ID, तुमचं यादीतील क्रमांक आणि तुमचं पदनाम. ठीक आहे. ठीक या ठिकाणी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे. 10वीची मार्कशीट आणि 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, 12वीची मार्कशीट आणि 12वीची बोर्ड सर्टिफिकेट, पदवीची गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र. ठीक आहे. तर पोस्ट ग्रॅज्युएट झालं असेल त्याची मार्कशीट आणि प्रमाणपत्र, D.Ed marksheet आणि प्रमाणपत्र जे तुम्हाला लागू आहे त्याप्रमाणे तुम्हाला डॉक्युमेंट त्या ठिकाणी जमा करावं लागेल. B.Ed गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र, TET किंवा CTET गुणपत्रिका किंवा प्रमाणपत्र. ठीक आहे, तुम्ही TET pass असाल, CTET pass असाल त्याचे प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागेल. तर टेटचं स्वप्रमाणपत्र. ठीक आहे, अभियोग्यता परीक्षेचा निकालाची टेटची गुणपत्रिका तुम्हाला या ठिकाणी मागितलेली आहे. नियुक्तीचा प्रवर्ग, पास सर्टिफिकेट, तुमची व्हॅलिडिटी, तुमचं राष्ट्रीय किंवा अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसियल, ज्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल लागू आहे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, नंतर MSCIT प्रमाणपत्र, महिला आरक्षण सर्टिफिकेट, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र पण तुम्हाला या ठिकाणी लागेल. तसेच नियुक्तीचा प्रकार किंवा समांतर आरक्षण प्रवर्ग तुमचा या ठिकाणी राहणार आहे. हा ओळखपत्रासाठी तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, ड्रायव्हिंग लायसन यापैकी एक कोणतंही लागेल. तुमच्याकडे एखादं समांतर आरक्षण असेल, खेळाडू, अपंग, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन, ठीक आहे, जे लागू असेल ते सर्टिफिकेट तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. हे महत्त्वाचं आहे. पात्र अपात्र कारण असत तर तुमचं या ठिकाणी तुम्ही पात्र आहात की अपात्र हे या ठिकाणी राहणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुमची सही राहणार आहे आणि पडताळणी अधिकारी स्वाक्षरी, जे तुमची पडताळणी करेल त्याची स्वाक्षरी या ठिकाणी राहणार आहे. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचे डॉक्युमेंट दिलेले आहे. अशा प्रकारे डॉक्युमेंट जे आहे तुमच्याजवळ असणे गरजेचं आहे आणि पडताळणी अभिप्राय, ठीक आहे, जे तुमच्याकडे आहे हे या ठिकाणी जे आहे त्या ठिकाणी आहे राहणार आहे. जे डॉक्युमेंट तुमच्याकडे नाही ते त्या ठिकाणी नाही राहणार आहे. आणि शेवटी तुम्ही संपूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर तुम्ही पात्र की अपात्र आहे हे तुम्हाला या रखान्यामध्ये सांगितले जाणार आहे. तर बघा मित्रांनो, खालील कागदपत्रे आवश्यकतेनुसार लागेल. ठीक आहे, सही, पत्ता, जन्मतारीख, निवड यादीतील अनुक्रमांक, जन्मतारखेचा दाखला म्हणजे TC तुमची, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, नावामध्ये बदल असल्यास, ठीक आहे, जर तुमच्या नावामध्ये काही बदल असेल तर मॅरेज सर्टिफिकेट घेऊन जायचं किंवा ॲफिडेविट करून घेऊन जायचं किंवा गॅजेटचं प्रमाणपत्र घेऊन जायचं. आणि 6 नंबर महत्त्वाचा आहे, पेसा क्षेत्रातील उमेदवार असल्यास मूळ अधिवास ठिकाण प्रमाणपत्र. जर तुम्ही पेसा अंतर्गत रहिवासी असाल तर तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट या ठिकाणी लागेल. ठीक आहे, तर मित्रांनो हे जे डॉक्युमेंट्स आहे तुम्हाला आवश्यकतेनुसार लागेल, हे तुमच्याकडे असेल तर तुम्ही हे घेऊन जायचं. ठीक आहे, जर तुमच्या नावामध्ये बदल असेल तर तुम्हाला ते सर्टिफिकेट घेऊन जावं लागेल. ठीक आहे, लहान कुटुंबात प्रमाणपत्र पण सोबत घेऊन जायचं. ठीक आहे मित्रांनो, लवकरच याची निवड यादी लावल्या जाणार आहे. तर मित्रांनो, शिक्षक भरती अंतिम टप्प्यात आलेली असून लवकरच तुमची निवड यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. जर तुमचं नाव निवड यादीमध्ये आलं तर तुम्हाला अशा प्रकारे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. समोर डॉक्युमेंट दिलेले आहे, तर तुमच्याजवळ यापैकी कोणकोणते कागदपत्रे आहे, प्रमाणपत्रे आहे त्याची तपासणी केल्या जाणार आहे. जे नसेल ते समोर नाही करेल, जे आहे त्यासमोर आहेत करेल. ठीक आहे, डॉक्युमेंटची लिस्ट दिली आहे मित्रांनो, कागदपत्राची यादी दिलेली आहे, हे तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. यानुसार आपले डॉक्युमेंट तयार ठेवायचे. तर यादी लागल्यानंतर त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वाचा होता शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.